नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम. ज्ञानगंगा घरोघरी हे ब्रीदवाक्य घेऊन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत बी एड अधिष्ठान अभ्यासक्रम E D U four zero five शालेय विषयाचे अध्यापनशास्त्र मराठी या पाठ्यपुस्तकाचे आज आपण वाचन करूया. घटक आठ, आशययुक्त अध्यापन पद्धतीच्या संदर्भात मातृभाषा मराठीचे मूल्यमापन. अनुक्रमणिका, उद्दिष्टे, प्रास्ताविक, विषय विवेचन यामध्ये सहा उपमुद्दे आहेत. एक, मूल्यमापनाची संकल्पना. दोन, भाषाविषयक मूल्यमापनाचे स्वरूप. तीन, उद्दिष्टानुसार मूल्यमापन. चार, मूल्यमापनाची साधने. पाच, कौशल्यानुरूप म्हणजे श्रवण, भाषण, वाचन, लेखन यानुसार मूल्यमापन. सहा, मराठी विषयाची नैदानिक चाचणी. पाठाचा सारांश, पारिभाषिक शब्द, अनुधावन कृती आणि अधिक वाचनासाठी पुस्तके येथे दिलेली आहेत. या पाठाच्या अध्ययनानंतर आपणास पुढील उद्दिष्टे आत्मसात करता येतील. एक, मूल्यमापनाची संकल्पना समजून घ्याल. दोन, मराठी भाषेचे मूल्यमापन अन्य विषयांमध्ये क वेगळे कसे आहे हे जाणाल. तीन, मराठी विषयाचे मूल्यमापन उद्दिष्टानुसार कसे करता येते हे समजून घ्याल. चार, कौशल्यानुरूप मराठीचे मूल्यमापन करू शकाल. पाच, लेखी परीक्षेव्यतिरिक्त तोंडी परीक्षेद्वारे मूल्यमापन कसे करतात हे सांगू शकाल. सहा, मराठी विषयाच्या चाचणीसाठी कोणते प्रश्न विचारता येतात हे सांगू शकाल. सात, घटक चाचणी आराखडा तयार करू शकाल. आठ, लेखी व तोंडी परीक्षेव्यतिरिक्त मूल्यमापनाची इतर साधने सांगू शकाल. नऊ, मराठी विषयातील कच्चेपणाचे निदान कसे करता येईल हे समजून घ्याल. दहा, नैदानिक कसोट्या देऊन उपचारात्मक अध्यापन कसे करता येईल हे जाणाल. पाठाचा पारा प्रास्ताविक पाहूया. प्रचलित परीक्षा, विशेषतः भाषा विषयातील परीक्षा पद्धती ह्या विद्यार्थ्यांच्या गुणांचे खरे मापन करण्यास असमर्थ आहेत हे माहीत असूनही आजही आपण भाषा विषयाच्या लेखी परीक्षाच घेऊन विद्यार्थ्यांचे मूल्यमापन करतो. विद्यार्थी संख्या आणि मर्यादित वेळ यांचा मेळ बसविताना हे प अपरिहार्य ठरते. लेखी परीक्षेद्वारे विद्यार्थ्यांच्या स्मरणशक्तीचीच प्रामुख्याने परीक्षा घेतली जाते. भाषिक विविध कौशल्यांचे मूल्यमापन होत नाही. ज्ञानाचे उपयोजन, आवश्यक कौशल्ये, विषयासंबंधी अभिरुची, अभिवृत्ती यांचा कस लागत नाही. पाठाचे विषय विवेचन पाहूया. घटक एक, मूल्यमापनाची संकल्पना.
मूल्यमापन यात मूल्य आणि मापन या दोन शब्दांचा समावेश आहे. अगोदर मापन करायचे आणि मग नंतर त्याचे मूल्य ठरवायचे आहे. मूल्य हे मापनावर आधारित असते. मापनच केले नाही तर मूल्य कसे ठरविणार? एखाद्या व्यक्तीचे वजन ऐंशी किलो आहे हे झाले मापन, पण तिचे वजन तिच्या वयोमानानुसार, उंचीनुसार जास्त आहे. आहार आणि व्यायामाने ते नियंत्रित केले जा पाहिजे असे डॉक्टर सांगतात. त्यावेळी त्या मापनाचे मूल्य ठरविले जाते, तेच मूल्यमापन होय. लक्षात ठेवा, शालेय संपादनुकीचे मापन केल्यावर उद्दिष्टांच्या संदर्भात तिचे मूल्य ठरविले जाते. मूल्यमापनात संख्यात्मक वर्णन जसे अभिप्रेत आहे तसेच गुणात्मक वर्णनही अभिप्रेत आहे. म्हणजे शालेय संपादनुकीचे मापन केल्यावर उद्दिष्टांच्या संदर्भात तिचे मूल्य ठरविले जाते, तेच मूल्यमापन होय. विद्यार्थ्यांचे जे बदल व्हावेत अशी अपेक्षा आपली असते त्याला आपण शैक्षणिकदृष्ट्या म्हणतो. ही शैक्षणिक उद्दिष्टे किती प्रमाणात साध्य झाली हे ठरविण्यासाठी उपयोगात आणलेली सूत्रमय पद्धत म्हणजे मूल्यमापन होय. केवळ लेखी परीक्षा या एकाच साधनावर वापर करून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीचे दर्शन घडणार नाही. म्हणूनच विद्यार्थ्यांच्या विकासाचे यथार्थ चित्र मिळविण्यासाठी अनेक मूल्यमापन साधनांचा उपयोग करावा लागतो. मूल्यमापनासाठी साधने अनेक आहेत, पण उद्दिष्टांना साजेल असे मूल्यमापन साधन शिक्षकाने वापरले पाहिजे. विद्यार्थ्यांच्या भाषण कौश संभाषण कौशल्याचे मूल्यमापन करायचे असेल तर लेखी परीक्षा साधन उपयोगी पडेल काय? त्यासाठी तोंडी परीक्षेचाच उपयोग करावा लागेल, होय ना? म्हणजेच मूल्यमापन तंत्रात निरनिराळ्या साधनांचा समावेश करावा लागतो. परीक्षा तंत्र, आत्मनिरीक्षण तंत्र, निरीक्षण तंत्र, आविष्कार तंत्र, समाजमिती तंत्र अशी वेगवेगळी तंत्रे वापरली जातील. त्यांची मांडणी खालीलप्रमाणे आहे. येथे परीक्षा तंत्र, आत्मनिरीक्षण तंत्र, निरीक्षण तंत्र, आविष्कार तंत्र आणि समाजमिती तंत्र दिलेले आहेत. परीक्षा तंत्रामध्ये लेखी परीक्षा, तोंडी परीक्षा, प्रात्यक्षिक, नैदानिक कसोट्या आणि प्रमाणित कसोट्या यांचा समावेश आहे. आत्मनिरीक्षण तंत्रामध्ये मुलाखती, अभिरुची प्रश्नावली आणि व्यक्तिमत्व प्रश्नावली येतात. निरीक्षण तंत्रामध्ये पडताळा सूची, पदनिश्चयन श्रेणी आणि प्रासंगिक नोंदी येतात. त्याचबरोबर आविष्कार तंत्र यामध्ये वाक्यपूर्ती करणे, गोष्ट पूर्ण करणे, दैनंदिनी लिहिणे या गोष्टी येतात आणि समाजमिती तंत्रामध्ये आलेख काढला जातो. लक्षात ठेवा, उद्दिष्टे, उद्दिष्टांसाठी योग्य ते मूल्यमापन तंत्र आणि त्यानंतर जरूर ती कृती या सर्व गोष्टींचा मूल्यमापनात समावेश होतो.
घटक दोन पाहूया. भाषाविषयक मूल्यमापनाचे स्वरूप. भाषेचे मूल्यमापन इतर विषयांच्या मूल्यमापनापेक्षा वेगळे आहे हे सुरुवातीस ध्यानात ठेवले पाहिजे. इतर विषयात ज्याप्रमाणे आशयावर भर दिला जातो त्याप्रमाणे मातृभाषेच्या मूल्यमापनातही केवळ आशयावर भर देणे योग्य नाही. भाषेच्या विविध कौशल्यांवर विद्यार्थ्यांनी किती प्रभुत्व मिळवले याचे मूल्यमापन मातृभाषेच्या मूल्यमापनात अधिक महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांच्या भाषिक प्रगतीचे मूल्यमापन करण्यासाठी लेखी परीक्षेबरोबरच निरीक्षण, आत्मपरीक्षण, आविष्कार आदी मूल्यमापन साधनांचा उपयोग करणे गरजेचे आहे. लेखी परीक्षेचा भारांश कमी करून तोंडी परीक्षेला प्राधान्य मिळाले पाहिजे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास मापनासाठी अभ्यासपूरक उपक्रमातील सहभागाचेही मापन होणे आवश्यक आहे. याचाच अर्थ असा की इतर विषयांच्या परीक्षांमध्ये आशयावर अधिक भर असतो तो मराठी भाषेमध्ये नसावा. भाषेच्या मूल्यमापनामध्ये आपण विद्यार्थ्यांच्या भाषा शिक्षणावर, श भाषिक कौशल्य प्राप्तीवर अधिक भर दिला पाहिजे. सामान्यतः परीक्षेमध्ये माहितीवजा प्रश्न अधिक विचारले जातात व जर विद्यार्थ्यांच्या उत्तरातील माहिती अगर मुद्दे सर्वसाधारण बरोबर असतील तर त्यावर परीक्षक गुण देतात. पण ती माहिती विद्यार्थी कशा भाषेत लिहितात, त्यांच्या उत्तरातून व्यक्त होणारे त्यांचे भाषाप्रभुत्व व त्यांचे भाषिक सामर्थ्य या गोष्टी मूल्यमापनाच्या वेळी क्वचित म्हणजे निदान माहितीपेक्षा कमी प्रमाणात विचारात घेतल्या जातात. त्यामुळे पुष्कळदा माहितीची मराठीची परीक्षा आणि म्हणजे नेमलेल्या पाठ्यपुस्तकातील ज्ञानाचीच परीक्षा होते, ती खऱ्या अर्थाने भाषेची परीक्षा होत नाही. यासाठी एखाद्या विद्यार्थ्याने लिहिलेल्या उत्तरपत्रिकेतील माहितीवजा तपशिलात जरी थोडी उणीव असली तरी ते उत्तर जर उत्कृष्ट भाषेत लिहिलेले असेल तर त्याला अवश्य गुण मिळाले पाहिजे. तात्पर्य, विद्यार्थ्यांच्या मराठी भा विषयातील प्रगतीचे मूल्यमापन करताना भाषांतर्गत घटकांना अधिक प्राधान्य देण्यात यावे. मराठीच्या अध्यापनातून विद्यार्थ्यांची प्रगती किती झाली याचे मोजमाप करणे व हाती घेतलेल्या तथ्यांची उद्दिष्टांची संदर्भात पाहणी करणे म्हणजे मूल्यमापन होय. मागील प्रकरणात आपण मूल्यमापन पद्धती व आशय यांचे एकात्मीकरण कसे करता येईल याची माहिती घेतली. या प्रकरणात आपण मूल्यमापनाची संकल्पना आणि मराठी विषयाचे मूल्यमापन अन्य विषयांपेक्षा कसे वेगळे आहे हे पाहणार आहोत. मराठी विषयाची थोडी तोंडी परीक्षा घेऊन मूल्यमापन कसे करतात?
करता येते याचाही विचार येथे आपण करणार आहोत. एखादा घटक शिकवून पूर्ण झाला की आपण घटक चाचणी घेतो. ही चाचणी कशी तयार करायची तसेच मूल्यमापनाची इतर साधने कोणती आहेत हेही पाहणार आहोत. विद्यार्थ्यांनी विविध भाषिक कौशल्ये चांगल्या प्रकारे आत्मसात करावीत यासाठी शिक्षक धडपड करीत असतात. या प्रयत्नात अधूनमधून चाचणी घेऊन काही कमतरता आहे का हे प हेही पाहावे लागते. यासाठी भाषिक कौशल्यातील दोषांची चिकित्सा चिकित्सा मराठीच्या शिक्षकास करावी लागते. त्यासाठी नैदानिक कसोट्या कशा तयार करता येतील व उपचारात्मक अध्यापन कसे करावे लागेल या सर्व बाबींचा या प्रकरणात आपण आता विचार करणार आहोत. घटक तीन, उद्दिष्टानुरूप मूल्यमापन. भाषाविषयक अध्ययन अध्यापन उद्दिष्टे कोणती आहेत याचा विचार मराठीच्या शिक्षकाला प्रथम करावा लागेल. अन्य विषयांची उद्दिष्टे आणि मराठीची उद्दिष्टे यामध्ये फरक आहे. ज्ञान, आकलन, अभिव्यक्ती, रसग्रहण, अभिरुची व अभिवृत्ती, सर्जनशीलता इत्यादी उद्दिष्टे आहेत. भाषाविषयक मूल्यमापनात मूर्त आणि अमूर्त या दोन्ही तसेच दूरगामी उद्दिष्टांच्या पूर्ततेचा विचार आपणास करावा लागेल. उद्दिष्टानुरूप मूल्यमापन कसे करता येईल ते आता पाहूया. एक, ज्ञान आणि आकलनात्मक उद्दिष्टांचे मूल्यमापन. नेमलेल्या पाठ्यपुस्तकातील व अभ्यासक्रमातील ज्ञान वा आशय विद्यार्थ्यांनी किती प्रमाणात ग्रहण केला हे पाहणे यालाच आपण ज्ञानप्राप्ती म्हणतो आणि नेमलेल्या अभ्यासक्रमातून विद्यार्थ्यांच्या आकलनशक्तीचा व विचारशक्तीचा किती प्रमाणात विकास झाला हे पाहणे यालाच भाषाग्रहण शक्तीचा विकास असेही म्हणता येईल. पाठ्यपुस्तकातील उतारे वाचून विद्यार्थी ज्ञान ग्रहण करीत असतात. यात शब्दांचे अर्थ, वाक्प्रचार, म्हणी, व्याकरण, पाठाचा आशय, विविध संदर्भ यांचा समावेश ज्ञानाच्या बाबतीतही येतो. वृत्ते, अलंकार कितपत समजले आहेत किंवा ओळखायला येतात हेही पडताळून पाहण्यासाठी ज्ञानावर आप आधारित परीक्षा घ्यावी लागते. ज्ञानप्राप्तीच्या मूल्यमापनासाठी वस्तुनिष्ठ प्रश्नांची योजना उपयुक्त ठरते. यामध्ये साधे स्मरणात्मक प्रश्न, खरे खोटे लिहा, बहुपर्यायी पर्यायी प्रश्न, जोड्या जमविणे, त्याचबरोबर इत्यादी प्रश्न विचारता येतील. तसेच आकलनाच्या बाबतीत उतार्यातील कल्पना, विचारांवर प्रश्नांतरासंबंधीची प्र मध्यवर्ती कल्पना सांगण्याबद्दल, साम्य विरोधावर आधारित, तर्क अनुमानावर आधारित तसे कार्यकारण भावावर देखील प्रश्न विचारता येतील. दुसरा मुद्दा आहे अभिव्यक्ती उद्दिष्टांचे मूल्यमापन. मराठी भाषेच्या अभ्यासात सर्वात जास्त महत्त्व अभिव्यक्तीला असते. अभिव्यक्ती म्हणजे स्वतःच्या विचारांचा, कल्पनांचा व भावभावनांचा विचार भाषिक आविष्कार. सामान्यतः भाषण संक संभाषणातून तसेच लेखनातून विद्यार्थ्यांची अभिव्यक्ती प्रकट होत असते. भाषा संक संभाषणातून शब्द, वाक्यरचना, विचार, प्रतिपादन, आशय, आकलन, तर्कसंगती पडताळून पाहता येते. निबंध लेखनातून विचार, मुद्दे, समर्थन, एखा उदाहरणे, दाखले, अवतरणे याबरोबर भाषा प्रभुत्व तपासून पाहता येते. निरीक्षण शक्ती, विचार व कल्पनाशक्ती, प्रतिपादन पद्धती इत्यादी गोष्टींची नोंद घेऊन अभिव्यक्तीचे मूल्यमापन करता येते. पाठ्यपुस्तकावर आधारित निबंधवजा प्रश्न विचारता येतात. तसेच स्वतंत्र विचार वा कल्पना यांची अभिव्यक्ती करणारे प्रश्न विचारूनही अभिव्यक्तीचे मूल्यमापन करता येते. यामध्ये निबंधवजा प्रश्न, चर्चात्मक प्रश्न, परिच्छेद लेखन, कल्पना विस्तार, निबंध लेखन, सारांश लेखन इत्यादी प्रकारांचा उपयोग करता येईल. तिसरा मुद्दा आहे रसग्रहणात्मक उद्दिष्टांचे मूल्यमापन. ज्ञानात्मक आशयाबरोबर रसात्मक, सौंदर्यात्मक आशय विद्यार्थ्यांना किती प्रमाणात समजला, त्यांनी तो किती प्रमाणात आत्मसात केला, ग्रहण केला याचीही चाचणी आपणाला घ्यावी लागते. रसग्रहणाच्या उद्दिष्टे मूल्यमापन करताना पाठ्यपुस्तकातील कवितांवर अदर अगर धड्यांवर आधारित प्रश्न विचारताना यात रस, अलंकार, शैली, कल्पनाविलास इत्यादी घटकांवर प्रश्न विचारावेत. पण याचबरोबर अपठित गद्य उतारा, अपठित पद्य, कविता घे देऊन त्यावर प्रश्न विचारून विद्यार्थ्यांची चाचणी घेता येईल. चौथा मुद्दा आहे अभिरुची व अभिवृत्ती उद्दिष्टांचे मूल्यमापन. या उद्दिष्टांचा पडताळा लगेच पाहता येत नाही. ही दूरगामी उद्दिष्टे आहेत. तथापि दीर्घकाळ निरीक्षण करून त्यासंबंधी नोंदी ठेवून मूल्यमापन करता येईल. अशा नोंदी दोन किंवा तीन वर्षे सातत्याने ठेवाव्यात. विद्यार्थ्यांनी ग्रंथालयातील किती व कोणती पुस्तके वाचली आहेत, कोणते चित्रपट दू व दूरदर्शन मालिका पाहिल्या आहेत, कोणती वृत्तपत्रे व सदर सातत्याने वाचली आहेत, कोणत्या साहित्याबाब विषयक कार्यक्रमात भाग घेतला, नाट्यवाचन, नाटकात किंवा एकांकित भाग घेतला का, याची नोंदी अभिरुची व अभिवृत्ती या उद्दिष्टांचे मापन करण्यास उपल मूल्यमापन करण्यास समर्थ ठरते. सर्जनशीलता व उद्दिष्टांचे मूल्यमापन.
यामध्ये अभिरुची, अभिव्यक्ती, रसग्रहण क्षमता या उद्दिष्टांप्रमाणे सर्जनशीलता या उद्दिष्टांचे मूल्यमापन करणे महत्त्वाचे आहे. मात्र ते कठीण आहे. पण कठीण आहे म्हणून ते सोडून देता कामा नये. सर्जनशीलता म्हणजे नवनिर्मिती होय. विद्यार्थ्यांना आपण नवे निर्मिती व स्वाध्याय दिले तर विद्यार्थ्यांची सर्जनशीलता प्रकट होईल. विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेबद्दल अधिक व अपेक्षा ठेवणे देखील अवाजवी ठरेल. त्यांनी प्रथितयश साहित्यिकाप्रमाणे कथा, कादंबरी, कविता निर्माण कराव्यात ही अपेक्षाच नसते. त्यांना भावलेले विचार वा कल्पना नवीन संदर्भात स स्वभाषेत सुरक्षितपणे मांडणे ही सुद्धा त्यांची नवनिर्मितीच असते. वाक्प्रचारांचा अर्थ त्यांना समजल्यावर त्यांचा स्वभाषेत नवीन संदर्भात उपयोग करणे ही एक सर्जनशीलताच आहे. त्यांना पत्राचे तंत्र समजल्यावर त्यांचा उपयोग करून त्यांनी आपल्या दैनंदिन जीवनात पत्र तंत्राचा उपयोग करणे, पत्रे पाठविणे, पत्र लिहिणे ही एक सर्जनशीलताच म्हणावी लागेल. एवढ्या माफक दृष्टीने या उद्दिष्टांकडे शिक्षकाने पाहावे. त्यातून मुलांची सर्जनशीलता विकसित होत जाणार आहे. त्यासाठी खालील तत्वांचा आपण उपयोग करण्यात यावा. प्रारंभी रचनाकार्य नियंत्रित असावे. रचनाकार्य विद्यार्थ्यांच्या अनुभवांशी निगडित असावे. रचनाकार्याची वर्गात चर्चा व्हावी व नंतरच रचनाकार्य द्यावे. रचनाकार्याच्या स चर्चेत भाग घेण्यासाठी मुलांना प्रोत्साहन द्यावे. रचनाकार्यासंबंधी आवश्यक असलेल्या शब्दसंपत्तीशी सर्व विद्यार्थ्यांचा अगोदर परिचय व्हावा. रचनाकार्य ठरावी ठराविक साचेचंच झाले पाहिजे अशी कडक बंधने नसावीत. त्यांच्या स्वतंत्र कल्पनाशक्तीचा वाव तेथे द्यावा. रचनाकार्य तत्काळ पो तपासून द्यावे. चर्चा करावी. उत्कृष्ट रचनाकार्यास शालेय हस्तलिखितात व छापील पत्रिकेत प्रसिद्ध हे प्रसिद्धी द्यावी. लेखनाच्या प्रारंभिक क्षमतांवर प्रभुत्व प्राप्त झाल्यावर रचनाकार्याकडे क वळावीत. वरील तत्वांचा अंगीकार करून विद्या विविध प्रकारे रचनाकार्य तयार करता येईल. परिच्छेद, कल्पना विस्तार, सारांश लेखन, आशय लेखन, मध्यवर्ती कल्पना लेखन, वृत्तांत अहवाल लेखन, स्व अनुभव लेखन, वर्णन लेखन, शब्दचित्र लेखन, चित्रवर्णन विचार लेखन, आत्मवृत्त लेखन, गोष्ट कथा प्रसंग लेखन, विशिष्ट व्यक्तिचित्रण किंवा स्वभाव चित्रलेखन, स्पष्टीकरण लेखन, मुलाखत हो होईन, माहिती लेखन, रसग्रहण लेखन इत्यादींची नोंदी यामध्ये येतात. या प्रकारांच्या मूल्यमापनासंदर्भात विचार आपण पुढे करणार आहोत.